आपल्या घरामध्ये धन टिकून राहण्यासाठी प्रत्येकाने हे 10 नियम आवर्जून पाळावे. म्हणजे जे काही धन आपल्या घरामध्ये येईल ते टिकून राहील. काय होतं, काही कारणाने आपण तर कमवतो, पैसा तर खूप काही येतं, पण ते पैसा येतं पण कोणत्या मार्गाने जातं ते आपल्याला कळत नाही. आपलं 1 रुपयाचं खर्च कमाई असेल तर आपलं 1.25 रुपये खर्च होऊन जातं, तर त्याच्यामुळे आपल्याला कर्जबाजारी वाटते. तर आपण 1 रुपये कमवत असाल तर आपलं 50च रुपये खर्च व्हावं, हे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या घरामध्ये आवर्जून प्रत्येकाने महिलांनी हे 10 नियम पाळायचेच आहेत, आवर्जून पाळा. आणि हे काही नियम पाळायला अवघड नाही, हे सोपे नियम आहेत. हे आपल्या जीवनातले ह्या नियम आपल्याला पाळणं खूप सोपंसुद्धा जाणार आहे, अवघड काही नाही. तर ते कोणकोणते नियम आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये दररोज व्यंकटेश्वर स्तोत्र मोठ्याने वाचावे. तुम्ही मराठीतून वाचा किंवा संस्कृतमधून वाचा, हे दररोज व्यंकटेश्वर स्तोत्र आवर्जून वाचावे. श्रीसूक्त 16 वेळेस आपल्या घरामध्ये पाठ झालंच पाहिजे. तुम्ही सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, कधीही म्हणा, पण श्रीसूक्ताचं 16 पाठ आपल्याकडनं झालंच पाहिजे. श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ दररोज नित्य नियमाने झालं पाहिजे. आपलं कपाट आणि तिजोरीमध्ये जाळं, कचरा, भंगार असला माल ठेवू नये, असं माल साठवू नये. एकदम सुटसुटीत आपली तिजोरी असावी आणि कपाट असावी. गहू कोणत्याही शनिवारी दळून त्याच्यामध्ये गव्हाच्या दहावा भाग, अंदाजे दहावा भागा एवढे छोटे काळे चणे घालून मिक्स करून दळून आणावे. सकाळी नाश्ता करण्यापूर्वी संपूर्ण घर आपलं झाडून पुसून घ्यावे. संध्याकाळी एक तरी तेलाचा किंवा तुपाचा दिवा आपल्या घरामध्ये आवर्जून लावावे. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करावेत. सकाळी उठल्याबरोबर मुंग्यांना पीठ किंवा साखर खाण्यासाठी ठेवावे. सूर्योदयावेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. श्री लक्ष्मी माताच्या मंदिरामध्ये दर शुक्रवारी जाऊन सुगंधित फुलं, धूप आणि अगरबत्ती लावून शक्य होईल ते दान करावे. व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्याच्या पैशाचा पाऊस, पिशवी, पाऊच म्हणजे पैशाचं पाऊच किंवा पिशवी किंवा बॅग शक्यतो हिरव्या रंगाचा असावे.
घरातील खांब किंवा अथवा भीमाखाली पैशाचे कपाट अजिबात न ठेवू नये. जिथं भीम असतं आपल्या घराचं तिथं आपलं कपाटाचं कधी ठेवू नये. पैशासोबत कोर्ट कचेरीचे कागद अजिबात ठेवू नये. घरात स्वच्छता ठेवावे. वातावरण पवित्र व उत्साहित ठेवावे. मळके फाटके कपडे घालून घरात वावर करू नये. तुटलेले चपल्यासुद्धा घालू नये. घरामध्ये तुटलेले भांडी, तुटलेले कप, तुटलेली डबे, प्लास्टिकचे असो किंवा जर्मन स्टील कोणत्याही प्रकारचे असो, तुटलेली फुटलेली भांडे अजिबात घरात ठेवू नये. घरामध्ये जाळी जळमट होऊ देऊ नये. दर शनिवारी आपल्या घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातून झाडून घ्यावे आणि थोडेसे मीठ, हळद, लिंबूचे 2 थेंब आणि थोडंसं गोमूत्र घालून दर शनिवारी आणि अमावस्याला आवर्जून आपली लादी पुसून घ्यावी. आणि दर अमावस्याला आपल्या घरावरून एक नारळाचा उतारा करून फोडून ते फेकून द्यावे. असे केल्याने घरातली सगळी नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि सकारात्मकताचंच वातावरण राहते. लक्ष्मी आणि अलक्ष्मी असे दोघी बहिणी आहेत. जिथं घाण असते तिथं अलक्ष्मीचा वास असतो, तिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मीचा वास असतो. म्हणून ते घाण सगळं बाहेर काढून आपल्याला फेकून द्यायचे आहे. आणि हे दर शनिवारी आवर्जून अमावस्याच्या दिवशी आणि दर शनिवारी आवर्जून आपल्याला हे काम करायचं आहे. म्हणजे अलक्ष्मीचा नाश होईल आणि घरामध्ये लक्ष्मी माता घरामध्ये वास राहील आणि हे आपलं धन घरामध्ये जे काही धन येतं ते टिकून राहील. काही आजारपणाने किंवा काही कोर्टकचेरीमुळे किंवा काही अशा अचानक घडलेल्या दुर्घटनेमुळे आपलं धन खर्च होणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी अचानक आपल्यासोबत घडणार नाहीत. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण मोठे मोठे संकटे टळून जातात. तर धन टिकून राहण्याविषयी माहिती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून शेअर केले. जर ही माहिती योग्य आणि चांगली वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा.